राम राम. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आता पितरपाटी चालू आहे. सगळीकडं पितराचे जेवण चालू आहे. आपल्या आपल्या परीने सगळे बोलवतात. तसंच आम्हाला जेवायचं आमंत्रण आहे. तर आज काही स्वयंपाक वगैरे केला नाही, सगळं काम करून घेतलं घरातलं, मस्त साफसफाई स्वच्छ. तर चला म्हटलं थोडंसं आता पेरू खाऊ. त्या दिवशी पेरू आणलेले आपण, ते काही खाणं झाले नाही. पेरू आणले एवढे मोठे, घरात खायला कोणी नाही आणि टाईम नाही. तर म्हटलं आता जराशी पेरू खाऊ, जोपर्यंत आपल्याला जेवायला फोन येत नाही तोपर्यंत. तर मैत्रिणींनो, चांगलं मस्त शेंदा मीठ आणि मिरची पावडर लावले पेरूला. तर अशी आपली सकाळची संध्याकाळपर्यंत रुटीन राहते. तर आज स्वयंपाकाला सुट्टी. तर चला आता सगळे कामं आवरून घेतले मस्त. आणि 2-3 दिवसापासून माझ्याकडे एक मुलगी येते ना, ती खूप सकाळी सकाळी लवकर येते, 7:15लाच येते मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळं ना सगळे कामं लवकर आवरून चालले. तर तिच्यामुळं माझे पटापट दुसरे बी कामं व्हायले. तर किचन वटा धुणं, की गॅस वगैरे धुणं, नाही तर आधी 2-2, 3-3 दिवस धुत नव्हते, कारण वेळ भेटत नव्हता. आणि तिच्यामुळं आता सकाळी ती लवकर आवरती आहे, तर पटकन सगळे कामं होते, तर सगळे आवरले. चला आता आपल्याला जायचे दुकानाकडं. दुकानात बघू आधी काय आहे, काय नाही, आणि मग त्याच्यानंतर दुकानातून तिकडून तिकडंच आपण जेवायला जाऊ. मैत्रिणींनो, आम्हाला सगळ्याला जेवायला आमंत्रण आहे. तर बघा, घरातली सरी साफसफाई करून घेतली छान मस्त. तर असं सकाळी सकाळी आवरले का कामं तर खूप चांगलं वाटतं, मन प्रसन्न झालं सगळं आवरून. 2-3 दिवसापासून ती पोरगी येते इथं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, दुकानात आले आपण. आता काय करायचं, दुकानात आलं का काम सुरू करायचं. काम चालूच आपलं, हात काही बसत नाही, हाताला काही दम नाही. चला फोन आला, आता जायचं आपल्याला जेवायला. आता मग ते मैत्रिणींनो, असे काम आहे आपले. बघा, सकाळ ते संध्याकाळ कुठं जाती आम्हाला काही कळत नाही. आम्हाला असं बोर व्हायचा नावचा प्रकारच नाही, टाईमच नाही तर बोर कुठून होणार आहे. सकाळ संध्याकाळ कुठं जाते, सकाळ केव्हा होती संध्याकाळ होती काहीच कळत नाही मैत्रिणींनो. हे तुम्हाला दाखवीन म्हटलं, पण ते पोरं बोलत होते ना, त्या पोराच्या बोलायच्या चक्करमध्ये माझं ना मोबाईल हल्ल्या गेला, तर ते सर बरोबर दिसाना. मग इथं महादेवाचं शंकराचं मंदिर आहे आपल्या शेजारीच, दुकानाच्या पाठीमागं तुळजाभवानीचे मंदिर आहे. आपण इथं आलो जेवायला, आता जेवण करायचं इथं. ते गेले जेवून. मैत्रिणी, जेवण झालं, कारण ते जेवणाचा व्हिडिओ घेतला नाही. काही कसं राहतं, कोणाला व्हिडिओ आवडतं व्हिडिओमध्ये यायला, कोणाला नाही आवडत, तर मग त्यांना काही घेतलं नाही. मग जेवण करून परत दुकानात आले, दुकानातून परत घरी गेले मैत्रिणींनो. आता वाजले 5, 5:30. पाऊस आला खूप, ते पावसाचं पाणी साचलेलं बघितलं. हे बघा इथं बाळ बघा किती गोंडस, किती छान आहे.
ते मला पाहिलं की टाटा करतं आणि मला बघितलं की लगेच माझ्याकडे येतं, कारण ते रोजचं दुकानावर येतं त्याचा बाप घेऊन त्याला ना. त्याच्यामुळं मग ते ना आपल्या जवळचं झाल्यासारखंच झालेलं आहे. तर त्याला काही ओळखीची गरज नाही, काय नाही. त्याची आई म्हणती, गणपतीच्या टायमाला रोज भजन करायचं. बघा, ते भजन करायला लागलं आहे. तर मैत्रिणींनो, असे आपले सगळे दुकानाचे जवळचे आसपासचे आपलेच सगळे, आपलेच म्हणायचे. बघा, त्याला कळतं का ते दुकानात आलं कसं कळतं बघा. आपण लहान लेकराला जसे संस्कार दिले तसंच लहान लेकरू लहानपणापासून शिकवलं तसंच वागतं. तर बघा, ते त्याच्या आईला आम्ही ते सामान देतो गिऱ्हाईकाला, तर तसं द्यायला येते, त्याच्या आईला आणून देतो इकडं बघा. त्याला सांगितलं नाही, सांगायची गरज पडली नाही. आणि असे लहान लहान लेकरं आमचं इतकं मनोरंजन करमणूक होऊन जाती, टाइमपास होऊन जातो खूप मस्त. असे लहान लहान लेकरं येते तर मस्त छान मैत्रिणींनो. तर हे आपलं असं दुकानातलं काम राहतं. जेव्हा दुकानात आलं का तेव्हा काम सुरू. बघा, आता हे दीपक इथं त्या पोरीचं आणि त्याचं इतकं जमतं, त्या पोरीला इतकं परेशान करतं हे पोरगं, लहान लेकरासारखं, तिच्यासारखंच लहान बनतं मैत्रिणींनो. तर खूप छान आमच्या दुकानामुळं आमचं जीवन चांगलं आहे. आम्हाला इकडं तिकडं बसायची गरज नाही पडत, इकडं तिकडं टाईमपास करायची गरज नाही. आपलं काम भलं, आपण भलं, दुकान भलं आणि घर भलं, ह्याच्यातच माझा पूर्ण दिवस जातो. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ कसे येतात कसे नाही मला सांगत जा. आणि दुसरी गोष्ट, जेवढे बी व्हिडिओ माझे बघते दुकानात ओळखीचे, तर मला कमेंट करत जा. दुकानावर येऊन सांगत येत आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. तर चला ठीक आहे. तर हे बघा, आता ही 3 दिवसापासून मालाची गाडी खाली केलेली नाही मैत्रिणींनो. शुक्रवारी माल आणलेला होता, शनिवार गेला, रविवारी रात्री 9:30, 9ला ही गाडी खाली केली, कारण वेळच भेटला नव्हता आणि दुकानात माल ठेवायला जागा नाही तर, आणि गिऱ्हाईकं खूप वापस जाऊ लागले. माल तर आणून पडलेला होता, भांडवल तर अटकलेलं आहे आणि गिऱ्हाईकापर्यंत काढायला यायला वेळ नव्हता. मग त्या टायमाला म्हटलं दीपकला, चल जाऊ दे, आधी माल काढून घेऊ आणि टाकून देऊ खाली, गिऱ्हाईक आलं का देता येतं काढून. राम राम सगळ्यांना, शुभ रात्री.